Parbhani जिल्ह्यात मध्यरात्री एका तरुणाचं अपहरण करून खून केल्याच्या घटनेने चांगलीच खळबळ उडाली आहे. जिल्ह्यातील सेलू देवगाव फाटा महामार्गावरील मोरेगाव परिसरातील कॅनलॉज जवळ रविवारी सकाळी 7 वाजता एक मृतदेह आढळून आला. शरीरावर जखमा आणि फाटलेली पॅन्ट अशा स्थितीत तो मृतदेह होता. मृत तरुणाच्या हातावर रुपाली असं नाव गोंदलेलं होतं. त्या आधारे मृतदेहाची ओळख पटवण्याचा पोलिसांचा प्रयत्न सुरू असतानाच त्या मृत तरुणाचं नाव ओमकार बन्सीधर गायकवाड असून तो परभणी तालुक्यातील संबर गावचा रहिवासी असल्याचं पोलीस तपासात उघड झालं. ज्या ठिकाणी घटना घडली ते ठिकाण आणि संबर गाव यामध्ये जवळपास 50 किलोमीटरचं अंतर, त्यामुळे साहजिकच परिसरात उलटसुलट चर्चांना उधाण आलं. धक्कादायक गोष्ट म्हणजे ओमकारचे वडील बन्सीधर गायकवाड यांनी शनिवारी रात्री उशिरा परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात त्यांच्या मुलाच्या अपहरणाची तक्रार दाखल केली. त्यानुसार 4 जणांवर गुन्हाही दाखल झाला होता. पण तरीही दुसऱ्या दिवशी सकाळी ओमकारचा थेट मृतदेहच हाती लागला. ओमकारच्या वडिलांकडून ही घटना आर्थिक वादातून घडल्याचं सांगण्यात येतंय. पण ओमकारच्या हातावरील टॅटूमुळे या प्रकरणाचा गुंता वाढत चाललाय. ओमकार सोबत नक्की काय घडलं, आरोपींचं पुढे काय झालं, पोलीस तपासात कोणत्या संशयास्पद बाबी समोर येत आहेत, त्याचीच माहिती सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहता maharashtra Bhumi. मंडळी, सुरुवातीला पाहूयात ओमकारचे वडील बन्सीधर देवधर गायकवाड यांनी परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल केलेली अपहरणाची तक्रार नक्की काय होती. शनिवारी म्हणजेच 12 जुलैच्या रात्री उशिरा ही तक्रार दाखल करण्यात आली. माध्यमातील काही बातम्यांनुसार आणि तक्रारीत म्हटल्याप्रमाणे ओमकार, त्याचा मित्र दिनकर गायकवाड आणि नातेवाईक अनिकेत साळवे हे तिघेजण शनिवारी रात्री संबर गावातील एका चौकात बसले होते. तेव्हा परभणी तालुक्यातीलच बोबडे टाकळे येथील रहिवासी असणारा पप्पू वैद्य आणि इतर तिघांनी ओमकारला गावातील जिल्हा परिषद शाळेजवळ बोलावून घेतलं. तू पैसे का देत नाहीस असं म्हणत पप्पू वैद्यने ओमकारला जबरदस्तीने त्याच्या पांढऱ्या रंगाच्या कारमध्ये बसवलं आणि ते त्याला घेऊन गेले. बन्सीधर गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ओमकार आणि पप्पू वैद्य यांचा ट्रॅक्टरचा व्यवसाय आहे. पप्पूने यापूर्वी ओमकारकडून 52,000 रुपये घेतले होते आणि तो पुन्हा पुन्हा पैशांची मागणी करत होता. अपहरणाची ही घटना पैशाच्या आर्थिक वादातून घडल्याचं त्यांच्याकडून सांगण्यात येतंय. त्यामुळे मध्यरात्री पप्पू वैद्य व इतर तिघांवर भारतीय न्याय संहिता कायद्यांच्या कलम 140(3), कलम 351(2) आणि कलम 3(5 नुसार गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान शनिवारी रात्री 10:30 वाजता संबर येथून ओमकार गायकवाडचे अपहरण झाल्यानंतर 13 जुलै म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी 7 वाजता ओमकारचा मृतदेह सेलू देवगाव फाटा महामार्गावरील मोरेगाव जवळील डावा कालवा परिसरात आढळून आला. या घटनेची माहिती सेलू पोलिसांना मिळताच पोलीस निरीक्षक संजय चव्हाण, उपनिरीक्षक बलभीम राऊत यांच्यासह पोलीस कर्मचारी विष्णुदास गरुड, नितीन राठोड, जगन्नाथ मुंडे, माधव कांगणे, अजय राजकटाल आणि मोरेगावचे पोलीस पाटील मगर यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला. मृतदेहाच्या शरीरावर अनेक जखमा होत्या, पॅन्ट देखील फाटलेली होती. महत्वाचं म्हणजे मृताच्या उजव्या हाताच्या मनगटाजवळ इंग्रजी अक्षरात रुपाली असं नाव गोंदलेलं दिसून आलं. त्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आणि वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या.
मृतदेहाची ओळख पटवण्याची प्रक्रिया सुरू असताना संबंधित मृतदेह हा परभणी तालुक्यातील संबर येथील ओमकार बन्सीधर गायकवाड या साधारणतः 25 वर्षीय तरुणाचा असल्याचं स्पष्ट झालं, ज्याच्या अपहरणाची तक्रार आदल्या रात्रीच परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आली होती. संबर गावापासून घटनास्थळाचे अंतर दूर आहे, त्यामुळे ओमकार गायकवाड या तरुणाचे अपहरण करून त्याचा खून केल्याचा अंदाज पोलिसांनी लावला. सेलू पोलिसांनी भौतिक पुरावे गोळा करत फिंगरप्रिंट तज्ज्ञांना बोलावलं. नंतर शवविच्छेदनाच्या प्रक्रियेसाठी मृतदेह सेलू उपजिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आला. त्या ठिकाणी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नदीम अन्सारी यांनी शवविच्छेदन केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. सध्या सेलू पोलीस ठाण्यात या संदर्भात अकस्मात मृत्यूची नोंद झाली असून पुढील तपास हा परभणी ग्रामीण पोलीस ठाणे करत आहे. या घटनेतील आरोपी फरार असून त्यांच्या शोधासाठी परभणी, सेलू आणि स्थानिक गुन्हे शाखेची 3 पथके कार्यरत आहेत. ही घटना ट्रॅक्टरच्या पैशांच्या आर्थिक वादातून घडल्याचं प्रथमदर्शनी वाटत असलं तरी ओंकार सारख्या अविवाहित तरुणाच्या मनगटावर रुपाली हे नाव गोंदलेलं आढळून आल्यानं प्रेम प्रकरणाचा संशय पोलिसांकडून व्यक्त केला जातोय. त्या दृष्टिकोनातून पोलिसांचा तपास सुरू असल्याची देखील माहिती मिळतीये. ओमकार गायकवाडचं अपहरण करून खून केल्याच्या या प्रकरणात खरंच आर्थिक वाद कारणीभूत होता की याला प्रेमसंबंधाचा काही अँगल आहे? नक्की कारण काय आहे हे आता फरार आरोपींना ताब्यात घेतल्यानंतरच समोर येईल. त्यामुळे आरोपींना केव्हा अटक होते याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. दरम्यान याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा आणि आमच्या युट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.